श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आम्ही चाललेलो आहोत श्री क्षेत्र अक्कलकोट येथे. तिथला हा व्लॉग आहे.
In 800 meters, turn right.
हा व्हिडिओ पोस्ट करायला उशीर झालेला आहे. हा व्हिडिओ आहे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशीचा. दत्त जयंती झाल्यामुळे इथे खूपच गर्दी होती, कारण की आदल्या दिवशी दत्त जयंतीसाठी लोक आलेले, त्याच्यामुळे इथे खूपच गर्दी होती. पण दर्शन आमचं छान झालं. नको नको.
चला चला.
मला हे वटवृक्षाखालचे स्वामी समर्थांची मूर्ती खूप आवडलेली, त्यामुळे मी इथे उभा राहून इथे शूट घेतलेला आहे याचं.
कसं करा, सकाळी उघड.
इथं स्वामी समर्थांच्या मंदिरात जातानाचा फोटो आहे हा.
Left toward Main Road, then turn right onto Main Road.
सगळ्यांनाच माहिती आहे मंदिरात काही शूट घेऊन देत नाही, पण इथे TV LCD लावलेला आहे. इथं स्वामी समर्थांचं दर्शन होतं आपल्या सगळ्यांना मस्तपैकी आणि आमचं खूप छान दर्शन झालं.
स्वामींचे फोटो म्हणा, मूर्ती म्हणा, प्रतिमा म्हणा, बघितली की मनाला कसं प्रसन्न वाटतं. तसंच इथं पण मी पाहिलं तेव्हा मला खूप छान वाटलं.
1500 रुपयाला जोड आहे, मी 2200 रुपये सांगतोय.
आम्ही आलेलो आहोत चोळप्पाच्या वाड्यामध्ये, म्हणजे स्वामी समाधीच्या इथे. मी पहिल्यांदाच आले होते इतक्या वर्षामध्ये, मला हे माहीत पण नव्हतं, पण बऱ्याच वेळा ऐकून होतं, त्याच्यामुळे इथं आम्ही पहिल्यांदा आलो होतो. इथं असं द्वार पण खूप मोठं होतं. हाय तो इकडून बघ.
बाळाला घेऊन उभं.
इथं दिसत आहे ते मंदिरात आहे ना चोळप्पा महाराजांची छोटीशी मूर्ती ठेवलेली आहे. इथं जे बसलेले आहेत त्यांनी सांगितलं की हे चोळप्पाचे पाचवे वंशज आहेत म्हणून. कोण कोण या मंदिरामध्ये गेलेलं आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा, आणि खरंच हे चोळप्पाचे पाचवे वंशज आहे का ते पण सांगा. सॉरी. पण
Head northwest toward National Highway 652.
ती विहीर.
ती आहे का?
हां, ही विहीर इथं स्वामी समर्थ नाही का बाहेर आहे.
अय्यो, छोटे छोटे कुकू आहे. चला चला चला
तिथं बघ किती भारी झोपले.
पुढे चला.
पुढं आत बाहेर पाया पडून घे.
नको बाबा, नको. कोण कोण इथं चोळप्पाच्या वाड्यामध्ये जाऊन आले ते पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन स्वामी समर्थांच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं.